नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत की पाठीमागच्या वेळेस आपण एक व्हिडिओ पाहिला होता की त्याच्यामध्ये आपण एक्सपेक्टेड किती किती क्वेश्चन तुम्ही सोडवले पाहिजेत त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि किती क्वेश्चन सोडवले पाहिजेत आणि किती तुम्ही मार्क्स त्याच्यामध्ये गेन केले असतील किंवा गेन करू शकता, बरोबर ना. तर आता आपण पाहणार आहोत की जी महाट्रान्सकोचे जे एक्सपेक्टेड फायनल कट ऑफ असेल, बघा तेही कॅटेगरी वाईज महाट्रान्सकोचे जे एक्सपेक्टेड फायनल कट ऑफ असेल ते पण फक्त एल डी सीसाठी आपण बघतोय है ना. तर तो कॅटेगरी वाईज किती लागेल, कॅटेगरी वाईज किती लागेल <clears throat> याच्या अगोदर मित्रांनो तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिले आणि बऱ्यापैकी आपण ॲनालिसिस चांगल्या पद्धतीने केले. तर आताच तुम्हाला मी सांगतो, तर तुम्ही <clears throat> तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे पण व्हिडिओ येत राहतील. आणि <clears throat> या व्हिडिओमध्ये आपण बऱ्यापैकी सर्व गोष्टी म्हणजे रिझल्ट कधी लागेल है ना, रिझल्ट कधी लागेल, पेपर कसा गेला किंवा अकाउंटचा पेपर कसा होता, त्याच्यानुसार आपण कॅटेगरी वाईज म्हणजे कोणत्या कॅटेगरीला किती कटऑफ लाग लागेल याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, त्यामुळे वेळ न जास्त घालवता तुम्ही सर्वप्रथम लाईक करा, नंतर त्याच्यामध्ये तुम्ही कमेंट करा तुम्हाला जर काय वाटलं तर, आणि सबस्क्राईब करायला नक्कीच तुम्ही विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पण बघायला भेटतील आणि अपडेट ज्या एक्झामबद्दल येतील, मी नंतर तुम्हाला I B P S clerk असेल त्याच्याबद्दल पण तुम्हाला माहिती सांगणार आहे. जवळपास जो महाट्रान्सकोचा जो सिलेबस होता त्या सिलेबसप्रमाणेच I B P एसचं पण I B P एसची जी क्लर्क एक्झाम आहे त्याला पण जास्त मार्क आहेत, त्याच्या पण आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर बघा, जास्त वेळ न घालवता की कट ऑफ किती जा जाईल. आता बघा इथं मी लिहिलं आहे, पण तुम्ही नुसतं कट ऑफ बघून व्हिडिओ स्किप करू नका, याच्या पाठीमागं जाणून घ्या की एवढा कट ऑफच का लागेल. हो का, पहिल्यांदा इकडे लक्ष द्या, जी ओपन किंवा जनरल कॅटेगरीला टोटल वेकन्सी किती होत्या तर फिफ्टी एट होत्या, बरोबर, फिफ्टी एट होत्या. ओ बी सीला किती होत्या रे तर फोर्टी फाय होत्या. एस सीला किती होत्या तर थर्टी फोर, एस टीला किती होत्या ट्वेंटी नाईन, ई डब्ल्यू एसला बावीस आणि एस ई बी सीला एकोणतीस, बरोबर. आता बघा एक्सपेक्टेड कट ऑफ किती आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ किती आहे तर एक्सपेक्टेड कट ऑफ आहे ओपन किंवा जनरलचा ज्याला पंच्याण्णव ते शंभर मार्क असतील. बघा आता हे पण काय आहे ते पण तुम्हाला सांगतो, हे पंच्याऐंशी प्लस, पण सुरुवातीला आपण हा कट ऑफ बघूयात. बघा ज्याला पंच्याण्णव ते शंभर मार्क्स पडले असतील किंवा त्यांनी तेवढे सोडवले आणि त्याची टोटल पंच्याण्णव ते शंभर बनती, अशा विद्यार्थ्यांनी कन्फर्म समजा की आपलं सिलेक्शन होते. बघा अशा विद्यार्थ्यांनी ओ बी सीमध्ये जर आलो तर पंचेचाळीस वॅकन्सीला ज्याला नव्वद ते त्र्याण्णव मार्काच्या दरम्यान मार्क पडत असतील, नव्वद ते त्र्याण्णव मार्क, त्यांनी कन्फर्म समजा की आपलं सिलेक्शन होते. एस सीमध्ये बघा, एस सीमध्ये ऐंशी ते ब्याऐंशी, एस सीमध्ये ऐंशी ते ब्याऐंशी ज्याला ज्या विद्यार्थ्याला पडतात त्यांनी कन्फर्म समजा की आपलं सिलेक्शन होते म्हणून. पुढं आहे बघा, एस टीमध्ये बहात्तर ते शहात्तर ज्याला मार्क पडत पडत असतील ह्या दरम्यान त्यांनीही कन्फर्म समजायचं की आपलं सिलेक्शन होते. नेक्स्ट आहे ई डब्ल्यू एसमध्ये सत्तर ते बहात्तर, ज्याला सत्तर ते बहात्तर मार्क्स पडत असतील त्यांनी पण कन कन्फर्म समजून घ्या की आपलं सिलेक्शन होते. बघा, एस ई बी सी या कॅटेगरीमध्ये अडुसष्ट ते त्र्याहत्तर ज्याला पडत आहेत त्यांनी कन्फर्म समजून चला की आपलं सिलेक्शन होतं आहे म्हणून. आता बघा, पुढं जे मी तुम्हाला दिले ते थोडंसं मी रंग चेंज करून तुम्हाला मी सांगतो की ते काय आहे. बघा बघा हे काय आहे, तर बघा, don't lose hopes, म्हणजे तुमचे होप्स हारू नका. जर एखाद्याला पंच्याऐंशी प्लस मार्क पडत असतील ओपन कॅटेगरीमधून, कोणत्या कॅटेगरीमधून, तर ओपन कॅटेगरीमधून पंच्याऐंशी प्लस ज्याला मार्क पडत आहेत त्यांनीही होप हारू नका, त्याचेही चान्सेस चांगले आहेत, त्याचेही चान्सेस चांगले आहेत ज्याला पंच्याऐंशी प्लस पडत असतील. कारण काय आहे की जो अकाउंटचा पेपर होता ना मित्रांनो, अकाउंट जो अकाउंटचा पेपर होता ना तो मॉडरेट टू हार्ड होता, मॉडरेट टू हार्ड होता है ना. तुम्हाला जर वाटत असेल बा, काय काय विद्यार्थी असेल की सर मी पन्नासपैकी मी पंचेचाळीस सोडवल्यात आणि माझे सगळे बरोबर आहेत, सगळे बरोबर आहेत, याच्यामध्ये बघा कोणच सांगू शकत नाही की माझे किती बरोबर आहेत. जो पन्नासपैकी पन्नास सोडवल्यात आणि जो म्हणतोय की माझे सगळे बरोबर आहेत तर त्याचे पन्नासपैकी, आता हे तुम्हाला मी डिमोटिवेट नाही करत, पण बरेच विद्यार्थी आहेत की ते म्हणतात सर मी पन्नासपैकी पंचेचाळीस सोडवले, पन्नासपैकी पन्नास सोडवले, तर मग मला किती मार्क्स येतील किंवा मला एवढे एवढे पडतील, असं त्याचा ग्रह असतो तो. पण त्याच्यामध्ये सिली मिस्टेक असतात, त्याच्यामध्ये फसवणारे ट्रिकी क्वेश्चन त्यांनी दिलेले असतात, त्यामुळे आपल्याला ते समजत नाहीत त्या टाईमला. पुढं आहे बघा, पुढं O B C, O B सीमध्ये ज्याची पंच्याऐंशी प्लस आहेत, सॉरी ऐंशी प्लस आहेत, ऐंशी ओ बी सी, तर त्यांनी हो फारू नका की त्याचंही होण्याचे दाट चान्सेस आहेत जर ऐंशी प्लस असेल तर. एस सीमध्ये ज्याचे सत्तर प्लस आहेत त्याचे पण दाट चान्सेस आहेत होण्याचे. बघा दाट चान्सेस म्हणतोय, ही ही हा जो कट ऑफ मी सांगितलं आहे ना, जर एवढी मार्क पडत असेल तर कन्फर्म समजा की तुमचं सिलेक्शन होते, तर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन मित्रांनो, जर एवढी तुम्हाला मार्क पडत असेल तर. आणि जर नसेल पडत आणि जर तुम्हाला वाटत असेल की सर थोडंसं माझे कमी मार्क होतात, म्हणजे इथं पंच्याऐंशी होतात, तरी पण हो फारू नका, कारण जो अकाउंटचा पेपर होता अकाउंटचा तो थोडा डिफिकल्ट होता आणि जास्त मुलांनी म्हणजे क्वांट रिजनिंग जे बँकिंगचा एक्झा एक्झामची तयारी करतात त्यांनीच ते क्वांट रिजनिंग पण बऱ्यापैकी टोटल सोडवलं असणार आहे. आणि सगळेच मुलं असे नसतात की त्यांना क्वांट रिजनिंग चांगल्या पद्धतीने जमतं. बघा पुढं एस टीमध्ये ज्याचे पासष्ट प्लस पण मार्क येतात एस टीमध्ये, त्यांनी पण हो फारू नका की त्याचं पण सिलेक्शन होण्याचे दाट चान्सेस आहेत. ई डब्ल्यू एसमध्ये पण ज्याचे पासष्ट प्लस आहेत, ई डब्ल्यू एस ज्याचे पासष्ट प्लस आहेत त्यांनी पण हो फारू नका, त्याचे पण होण्याचे चान्सेस आहे. आणि एस ई बी सीमध्ये पण साठ प्लस आहेत एस ई बी सीमध्ये पण साठ प्लस आहे, त्यांनी पण त्याचे पण चान्सेस आहेत मित्रांनो. <clears throat> तर बघा, ही एक रेंज मी तुम्हाला सांगितली. आता पुढे तुमचे डाऊट पण क्लिअर करतो की एक्झाम कधी होईल, सॉरी रिझल्ट कधी लागेल. एक्झाम तर आपली झालेलीच आहे, तर याचा रिझल्ट कधी लागेल आणि एक्सपेक्टेड डेट काय आहे रिझल्टची, तर आपण पुढे पाहूयात. बघा, आता निकाल कधी लागेल, याचा निकाल बघा कधी लागेल, निकाल कधी लागेल, निकाल लागेल बघा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात निकाल लागण्याची शक्यता आहे, ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात. बघा, ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे ह्या महिन्याच्या लास्ट वीकमध्ये किंवा सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये लागण्याचे दाट चान्सेस आहेत. बघा, काही मित्रांचं म्हणणं होतं की सर याच्यासाठी सेक्शनल कट ऑफ आहे का? बघा, सेक्शनल कट ऑफ आहे का? आता बघा, यांनी सेक्शनल कट ऑफ त्या पद्धतीनं तर दिला नाही, पण त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्हाला कोणत्याही सेक्शनमध्ये कोणत्याही सेक्शनमध्ये झिरो मार्क नाही पडला पाहिजे, झिरो मार्क नाही पडला पाहिजे, म्हणजे सेक्शनल कट ऑफ आहे की ते एकचा आहे असं समजून चालू आहे ना. म्हणजे प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्हाला एक किंवा एकपेक्षा जास्त, प्रत्येक सब्जेक्टमध्ये एक किंवा मोर दॅन वन आहे ना, एकपेक्षा जास्त तुम्हाला मार्क पाहिजेत तर तुम्ही तिथं क्वालिफाय होऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे आवडत असेल, बघा आता मी पण वर्किंग आहे, वर्किंग करून मी तुमच्यासाठी पी डी एफ वगैरे बनवायला वेळ जातो. रात्री अक्षरशः बारा वाजून गेल्या होत्या आणि ही पी डी एफ बनवली आणि आत्ता मी हा हे रेकॉर्डिंग करून तुमच्यासाठी टाकत आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला ही मेहनत वाटत असेल की सर आपल्यासाठी मेहनत करत आहेत आणि बऱ्यापैकी तुम्हाला मी धीर देण्याचा प्रयत्न करतो की तुमचं सिलेक्शन होईल आणि भविष्यातही चांगल्या व्हिडिओ आणि ज्या आता अपकमिंग एक्झाम आहेत त्या एक्झामसाठी पण मी तुम्हाला मोटिवेट किंवा ते प्रिपरेशन आपण त्याच्यासाठी पण करणार आहोत. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका नोटिफिकेशन येण्यासाठी, म्हणजे पूर्ण तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन येतील आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने कशा कशा एक्झाम होणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.